हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला ना जो टॉपिक आहे तो खूपच इंटरेस्टिंग आणि एखाद्या मॅजिकप्रमाणे काम करणारा आहे. काहीही जास्त एफर्ट्स लावायचे नाही आहेत, एकदम मस्त सोप्यात सोपा उपाय आहे. तर यासाठी सगळ्यात पहिलं तुम्ही तुमची जन्मपत्रिका समोर घेऊन बसायचं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे जन्मपत्रिका आहे, ज्यांना थोडंफार मी जे सांगणार आहे त्यातलं कळणार आहे, त्यांनी आपली जन्मपत्रिका समोर घेऊन बसायचं आहे आणि मी जे सांगते ते शेवटपर्यंत नीट ऐका. ज्यांच्या जीवनात आत्ता सध्या खूप त्रास, टेन्शन, डिप्रेशन चालू आहे त्यांच्यासाठी आजचा उपाय एकदम रामबाण असा ठरणार आहे. लाल किताबमधील हा उपाय आहे जो कधीही फेल जात नाही, लक्षात घ्या तुम्ही. मग तुमचं रिलेशनशिपचं टेन्शन असू द्या किंवा आणखी कोणतंही तुम्हाला मानसिक वगैरे त्रास असू द्या, या सगळ्यांसाठी आजचा आपला उपाय बेस्ट ठरणार आहे. आता चांदीची चैन गळ्यात घालणे हे सगळ्यांनाच माहीत आहे, लहान मुलांना वगैरे आपण घालतो बऱ्यापैकी. तर हे एक वरदानाप्रमाणे काम करणार आहे. वरदान मिळाल्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये या उपायाचा परिणाम आपल्याला दिसणार आहे. म्हणूनच जे काही सांगते मी ते नीट लक्ष देऊन तुम्ही ऐकलं तर तुम्हाला समजणार आहे. आज आपण चांदीच्या चैनीचा असा उपाय बघणार आहोत ज्यामुळे आपल्याला खूप फायदे त्या एका चैनीमुळे मिळणार आहेत. कारण आपले जे ग्रह आहेत ना ते कुठे ना कुठेतरी चंद्राच्या शक्तीने कंट्रोल होतात. हो, तर असे कसे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर त्याचं कारण जे आहे ते चंद्रग्रहाशी जोडलेलं आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमच आला असताल, अजून सबस्क्राईब जर केलं नसेल, अशाच नवनवीन माहितीसाठी, ज्योतिषविषयक, वास्तुविषयक, नवनवीन छोट्या छोट्या उपायांसाठी तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. अंकविषयक, लाल किताबानुसार आपल्या पत्रिकेतील ग्रहांचे कसे स्थान बघायचे ते देखील मी तुम्हाला हळूहळू सांगणार आहे. आणि आपले जर मेंबरशिप अजून कोणी घेतली नसेल तर मेंबरशिप जरूर घ्या. त्यामध्ये आपण एक प्रश्न उत्तराचा संग्रह ठेवणार आहोत की तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्यासाठी सोल्युशन मी तुम्हाला एका व्हिडिओद्वारे देणार आहे. चला तर मग आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया की चंद्रग्रह हा कसा कनेक्टेड आहे सगळ्या ग्रहांशी. चंद्राला आईशी देखील कनेक्टेड केलेलं आहे. जेव्हा पत्रिकेमध्ये आपण मातेचं स्थान बघतो तेव्हा चंद्रग्रह देखील बघितला जातो. म्हणूनच जेव्हा पण कोणत्याही व्यक्तीला कसलाही त्रास होऊ लागला, मग तो मानसिक असो, शारीरिक असू द्या किंवा मग आर्थिक दृष्टीने असू द्या, नेहमी सर्वात प्रथम आपण आपल्या आईलाच सांगतो की नाही, आपल्या आईलाच आठवतो मनोमन.
आपला जो त्रास आहे आपल्या आईला जसं आपण सांगतो, मग आई आपल्याला सुखी जीवन कसे भेटेल यासाठी धडपड करत असते आणि प्रयत्न करते. या ज्योतिषाकडे जा, अमुक उपाय कर, तमुक उपाय कर. तर त्याचप्रमाणे सर्व ग्रहांची माता चंद्रग्रहाला आपण मानतो. त्यामुळेच आपण जेव्हा चांदीची चैन गळ्यात धारण करणार आहोत तर एखाद्या आईच्या मायेचे कवच आपल्या भोवती ही चैन निर्माण करू लागणार आहे. जे पण लोक खरंच या त्रासातून जात आहेत, ज्यांना या उपायाने फरक पडलेला आहे, त्या सगळ्यांचं हे प्रूफ आहे जे मी तुम्हाला आज सांगत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या पत्रिकेतील प्रथम स्थानामध्ये जो पण ग्रह बसला आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर त्या ग्रहाचा परिणाम दिसू लागतो. मग तो ग्रह चांगला असेल तर चांगले रिझल्ट दिसणार आहे तुम्हाला, शुभ ग्रह आहे तर सगळे शुभ परिणाम दिसणार आहे. प्रथमच स्थानात जर चांगला ग्रह नसेल तर बाकीच्यांच्या सुद्धा ग्रहांवरती पाहिजे तसा प्रभाव चांगला दिसत नाही, जरी ते ग्रह चांगले असतील तर. म्हणूनच कुंडलीतील पत्रिकेतील जो पहिलं घर आहे, पहिला खाना आहे आपण जसं म्हणतो, त्या पहिल्या घरामध्ये इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे फोटोमध्ये, त्याप्रमाणे ते जे पहिलं घर असतं त्या पहिल्या घरात जर शनी येत असेल किंवा राहू आहे, मंगळ आहे, केतू आहे, अशा प्रकारचे जर खराब ग्रह जर आले तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्यावर दिसतोच दिसतो, हे लक्षात घ्या. कारण आपल्या शरीरातील प्रत्येक भागावर कोणत्या ना कोणत्या तरी ग्रहाचे अंमल असते, तेच आपल्या पत्रिकेतील 12 घरामध्ये दाखवलेलं आहे किंवा 12 रकान्यांमध्ये दाखवलेलं असतं. 9 ग्रहांचे देखील त्याच्यावरती अंमल दाखवलेले असते. म्हणूनच लक्षात घ्या, पत्रिकेतील पहिले घर आपला गळा दर्शवते. म्हणून ज्यांना गळ्याविषयी थायरॉइडचे वगैरे आणखी काही त्रास असतील तर त्यांना देखील हा उपाय खूप छानपैकी परिणाम दाखवणार आहे. जर चांदीची चैन तुम्ही गळ्यात घातली तर मगाशीच मी तुम्हाला सांगितले की तुम्हाला आईचे उदाहरण मी दिले, चंद्रग्रह हा सगळ्या ग्रहांची माता असल्यामुळे तुम्ही पत्रिकेतील काही नाही कळाले तरी बिनधास्तपणे कोणतेही मनात विचार, शंका कुशंका न आणता ही चैन तुम्ही वापरू शकता आणि अनुभव घेऊ शकता. आता चंद्रच माता आहे, त्यामुळे कोणताही ग्रह असू द्या, कसलाही त्रास असू द्या, तुम्हाला कोणताही ग्रह देणार नाहीये त्रास. का तर माता आहे, मग मातेला त्रास देणार का कोण? तर पहिल्या घरात जर शनी आहे तर ती व्यक्ती बघा नेहमीच निगेटिव्ह विचार करत असणार, सतत काही ना काही आजार चालू असणार, शरीरात हाडांच्या दुखण्याचे त्रास उद्भवत असणार किंवा जॉईंट्स पेन म्हणू शकतो आपण, कामकाजात सारखेच चढ उतार चढ उतार. अशा केसमध्ये तुम्ही चांदीची चैन जरूर घातली पाहिजे. किंवा ज्यांना असा त्रास आहे तुम्हाला जर माहीत असेल तर आजचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या गोष्टीचा फायदा होईल.
आणि ती व्यक्ती देखील या त्रासातून सुखरूपपणे बाहेर पडू शकेल, जेणेकरून कळत न कळत ती दुवा तुम्हालाच देणार आहे ती व्यक्ती. म्हणूनच सतत काही ना काही असे आजार असणारे जे लोक आहेत तुमच्या नजरेत, त्यांना तुम्ही जरूर सांगू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आता ही चांदीची चैन घेताना किती वजनाची घ्यायची, कशी घ्यायची ते आपण बघूया. ही चांदीची चैन घेताना तुम्ही कितीही वजनाची घेऊ शकता, यामध्ये काहीही नाहीये. तुमच्या वजनाच्या निम्मी घ्या किंवा काय तसले प्रकार काहीच नाहीये. पातळ घ्यायची छोटीशी ती घ्या, जाड आवडतीये तशी तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आर्थिक कुवतीप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. घेताना फक्त काय आहे की ही जी चैन तुम्ही घेणार आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या आईकडून, तुमच्या आजीकडून किंवा आई समान सासूकडून किंवा आणखी आई समान तुम्ही जर मानत असाल तुमच्या आत्याला वगैरे, तर त्यांच्याकडून तुम्ही ही चैन घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे काय होणार आहे, त्या चंद्रग्रहाची जी एनर्जी आहे ती अजूनच स्ट्रॉंग होणार आहे. म्हणूनच ज्याला असं कोणीच नाही आहे किंवा जो हा त्रास होतोय त्यांच्यासाठी, जर बाबा नाही आहे असं कोणी किंवा त्यांच्याकडून नाही घेऊ शकत, तसे तुमचे रिलेशन नाही आहेत, तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या दुर्गा मातेच्या किंवा देवीच्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही मनोभावे जायचं आहे, ही चैन खरेदी करायची आहे. सोमवारी खरेदी करू शकता किंवा कोणत्याही पौर्णिमेला खरेदी करू शकता. आणि ही चैन खरेदी करून कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन तिथल्या पुजाऱ्याकडून, म्हणजे तिथल्या पुजाऱ्याला सांगायचं की देवीच्या चरणापाशी स्पर्श करा, तिथे थोडा वेळ ठेवा. जर तुम्हाला स्वतःला तिथे ठेवता येत असेल, देवीच्या मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला जाता येत असेल गाभाऱ्यात, तर छानच. मग तिथे थोडा वेळ ठेवून मग तुम्ही सोमवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशीच ही चैन घालायची आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर असा हा साधासा उपाय पण खूप इफेक्टिव्ह आहे, तर तो तुम्ही उपाय जरूर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या परिवारातील सर्व सदस्य जे आहेत रोज आपला व्हिडिओ पाहतात पण त्यांनी सबस्क्राईबच अजून केलेलं नाही आहे, तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब एक लाईक माझ्यासाठी खरंच खूप मोटिवेशनचं काम करतं आणि मला नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक जिद्द, नवीन उमेद मला मिळते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.